सांगलीतील रोटरी क्लब गणेशनगर येथे 75व्या संविधान अमृत महोत्सव वर्षानिमित्त भीमज्योत व्यायाम मंडळ व सामाजिक कार्यकर्ते सुजित लोखंडे आयोजित जय भीम आयडॉल 2025 बुद्धभीम गीतांचा करा ओके गायन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. कलाकार स्पर्धकांनी अनेक भीमगीत सादर केले. यावेळी तथागत गौतम बुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी आयोजक सुजित लोखंडे, मिलिंद बनसोडे, शिवानी चंदन शिवे, नवीन संबोधी, शोले स्टाईल पत्रकार दीपक चव्हाण, रोहित शिवशरण उर्फ पेड्या यांच्याकडून कार्यक्रमास प्रमुख मान्यवरांचा सत्कार समारंभ झाला. कार्यक्रमात अनेक भीमगीते सादर करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, सेक्युलर मुव्हमेंट संस्थापक अध्यक्ष गौतमपुत्र कांबळे सर, माजी नगरसेवक फिरोज पठाण, जिल्हा नियोजन समिती सदस्य वीरेंद्र थोरात, सामाजिक कार्यकर्ते विनायक उर्फ बल्लू केरीपाळे, राष्ट्रवादी प्रदेश महिला सरचिटणीस जयश्रीताई पाटील, माजी नगरसेवक स्नेहल सावंत, सुरेश दुधगावकर, मालती डेव्हलपर्स सर्वेसर्वा रमाकांत घोडके आदी स्पर्धक मोठ्या संख्येने उपस्थित होते.